बऱ्याच वर्षांनंतर मला वाटतं मी परतूरमध्ये आलेलो आहे, पण मी आलोय तो असा तसा नाही आलेलो. मी परतूरच नाही तर संपूर्ण जालना जिल्हा जिंकण्यासाठी आलेलो आहे. आणि आत्ताही आपल्या व्यासपीठावरती तीन चार, हा बदामराव पण आलेले आहेत. चार जण तुमच्या समोर उमेदवार म्हणून उभे आहेत. चौघांच्या चौघां म्हणजे आत्ता व्यासपीठावरचा चौकार तुम्हाला मारावाच लागेल, चौकार आणि षटकार, आणि समोरच्याची विकेट काढावीच लागेल. करणार नक्की, कारण आसाराम तर जुने आहेतच. टोपे साहेब जे आत्ता माझं कौतुक निवेदक करत होते करोना काळातलं, त्या करोना काळातलं माझा खंदा कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा खंदा सहकारी, आणि यांची काय ओळख करून देण्याची गरजच नाही. ती घोषणा
पन्नास खोके.
ऐकलेत ना, पन्नास खोके, ती घोषणा यांनी दिली होती. त्याच्यामुळे आपल्याला मी हात जोडून विनंती करतोय, पुढच्या भाषणामध्ये मी सगळे विस्ताराने बोलतोच आहे, पण हे सगळेच्या सगळे एवढेच नव्हे तर जालन्यामधले सर्वच्या सर्व महाविकास आघाडीचे उमेदवारी निवडून आलेच पाहिजे, ही विनंती मी आपल्याला करतोय.